बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सिनेमास्टाईल आंदेकर टोळीने घेतला बदला,गणेशोत्सवात भाच्याला संपवले. गणेश विसर्जनच्या पूर्वसंध्येला पुण्यातील अशीच एक हत्येची घटना घडली. वनराज आंदेकर हत्या प्रकरणाला आरोपी गणेश कोमकर यांचा मुलगा आयुष्मान कोमकरची आंदेकर गँगने गोळ्या झाडून हत्या केली. 90 दशकामध्ये गाजलेला सत्य सिनेमा कोणी पाहिला नसेल अशी कोणी नाही. गणेश विसर्जनच्या मिरवणुकीत गँगस्टर भिकू म्हात्रेचा खुनाचा बदला सत्याने भावाला मारून घेतला होता. त्यानंतर अग्निपथ सिनेमातील असाच सीन पाहायला मिळत होता. आता गणेश विसर्जनाच्या पूर्वसंध्येला पुण्यात अशीच एक हत्येची घटना घडली आहे. वनराज आंदेकर हत्या प्रकरणातील आरोपी गणेश कोमकर याचा मुलगा आयुष कोमकरच्या आंदेकर गँगने गोळ्या झाडून हत्या केली. विशेष म्हणजे आयुष हा सक्का भाचा होता, तरीही आंदेकर टोळीने मागचा पुढचा विचार न करता गोविंदाचा गेम केला. पुणे शहर सध्या गणेशोत्सवाचा भक्तिमय झाले आहे. विसर्जनच्या आदल्या दिवशी गणरायाच्या आरतीची लगबग मंडळ सुरू होती, पण अचानक नानापेठ परिसरात गोळीबाराचा आवाज झाला. आंदेकर टोळीने वनराज आंदेकरच्या हत्येचा बदला घेण्यासाठी आयुष्य कोमकरवर गोळ्या झाडल्या. 3 गोळ्या आयुष्याला लागल्याने यात त्याचा जागीच मृत्यू झाला. आयुष्य गणेश कोमकर हा क्लासवरून तो घरी येत असताना हा हल्ला करण्यात आला आहे. प्राथमिक माहितीनुसार 2 अज्ञात इसमांनी हल्ला केल्याची शक्यता आहे. आयुष्य हा वनराज आंदेकर हत्येतील आरोपी गणेश कोमकर यांचा मुलगा होता. मयत आयुष्य हा वनराज आंदेकर याचा भाचा होता. आयुष्य हा क्लासवरून घरी येताना त्याच्या घराखाली बेसमेंटमध्ये हा प्रकार घडला. आरोपीच्या शोधासाठी गुन्हा शाखेचे 3 टीम्स तैनात करण्यात आले आहेत. वनराज आंदेकर यांच्या झालेल्या हत्या आणि आताच्या घटनेचा काही संबंध आहे का, या दृष्टीने तपास केला जात आहे.